पैंजनाचा नाद आला गोड.
हाय हॅलो नमस्कार, मी आपल्या सगळ्यांच्या आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आहे हरितालिका. तर आमच्याकडे आज आम्ही तिघींनी हरितालिका कशी साजरी केली ते आपल्याला दाखवणार आहे. स्नेहा दिल्लीवरनं आज म्हणजे पहिल्यांदाच नागपूरला तिची हरितालिका होत आहे लग्नानंतर. तर यावेळेस आमच्या घरी तीन तीन आहे, माझ्या सख्या आल्या आहे दोन. तर तुम्ही बघा आम्ही कशी पूजा केली, काय केली, पूर्ण व्हिडिओ आहेच. आणि मागल्या वर्षीचा पण व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला जर पूजा कशी मांडली काय मांडली बघायची असेल तर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक जरूर करा. चला बघा मग, चला तर मग. आज आमचा इथे गौर पेरण्याचा कार्यक्रम सुरू आहे. पहिल्यांदा स्नेहा नागपूरला गौरीची पूजा करणार आहे. पहिल्यांदा आमच्याकडे तीन गौरी सोबत बसणार आहे. तर आम्ही सगळे आता गौर पेरत आहोत. आम्ही बाजरेची गौर पेरत आहोत. मैत्रिणींनो, ही क्लिप आहे गौर पेरण्याची आमची नऊ दिवसाच्या आधीची. आम्ही नऊ दिवसाची गौर पेरलेली होती. तर आणि स्नेहाने मस्त गाणी लावलेली होती आणि आम्ही गाणी लावून ऐकत ऐकत आम्ही छान असं नामस्मरण करत गौर पेरलेली आहे. खूप सुंदर निघाली होती आमची गौर. तर आम्ही ही बाजरेची गौर पेरलेली आहे नऊ दिवसाची. तर आपला डिटेलमध्ये आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तो तुम्ही नक्की बघा, मागल्या वर्षीचा आहे की गौर कशी पेरायची ते. ही गौर आम्ही कोकोपीटमध्ये पेरलेली आहे. कोणी ही गौरीत पेरतात तर कोणी भुशामध्ये, कोणी मातीमध्ये. तर आम्ही ही कोकोपीटमध्ये पेरलेली आहे आणि ही नऊ दिवसाची पेरली होती. याला अधूनमधून थोडं थोडं पाणी टाकलेलं होतं आम्ही, एक दिवसाआड वगैरे असं. तर खूप मस्त झालेली होती आमची ही. आणि बाजरा हा एक ते दोन तास भिजवलेला होता, त्यानंतरच आम्ही पेरली होती गौर. तर आम्ही तिघींनी आपापली गौर पेरली आहे आणि बघा किती सुंदर निघाली आहे नऊ दिवसानंतर आमची गौरी माता. तर आता आम्ही सगळे तिघीजणी आम्ही छान पूजा करून घेणार आहोत. खूपच सुंदर असा कलरसुद्धा आलेला होता, असा पिवळसर, खूप छान वाटत होतं. तर आता आम्ही छान तयारी केली आणि आता इथे आम्ही गौरी पूजन करीत आहोत.
तर सगळ्यात आधी आम्ही गौरी धुवून घेतली आणि त्यानंतर वाळूची पिंड काढली आम्ही. हळदीची पण आम्ही पिंड करतो. दरवर्षी आम्ही आमच्या घरच्या विहिरीवरती आम्ही गौर धुतो, परंतु यावर्षी आम्ही नळाखालीच धुतलेली आहे. तिघींनी पण आम्ही आता वाळूची पिंड काढली, त्यानंतर हळदीची पिंड काढली. बघा इतकी सुंदर झाली होती आमच्या तिघींची पण अशी पिंड. आणि या दोन्ही पिंडींची आज पूजा करावं लागतं. तर कोरडी हळद घेतली आम्ही, त्यानंतर हिला पाण्याने भिजवली आणि तिला छान असा पिंडेचा आकार दिलेला आहे. आणि छोटी काढायची, खूप मोठी नाही काढायची. तर बघू शकता आम्ही असं तळ हातावरती काढून घेतलेली आहे.
फोटोग्राफरही नाही भेटत का ब्लिंकिटवर? का?
काश भेटला असता.
आमची बाई मोठी पिंड करत आहे,
स्नेहा करत आहे आता याची,
मोठी पिंड करत आहे.
इकडे प्राचीची सुरू आहे हळदीची पिंड करणं.
तुझं दाखवलं तुझी.
ही पण अशी या साईडनीच करायची ना.
हां हां हे बघ मी अशी ठेवून घेतली. पहिल्यांदा आम्ही तिघी पूजा करत आहोत, नाही तर मी नेहमी दिल्लीला असते, त्याच्यामुळे पहिल्यांदा आमच्याकडे तीन गौरी आलेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हरितालिकेची गोष्ट तर माहितीच असेल, तर मी इथे थोडक्यात तुम्हाला सांगते. एकदा शंकर आणि पार्वती कैलास पर्वतावरती बसले होते. तर पार्वतीने शंकरांना प्रश्न केला की महाराज, असं कोणतं व्रत आहे हो की जे श्रम कमी आणि फळ मात्र पुष्कळ मिळेल, असं कुठलं व्रत असेल तर नक्की मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रामध्ये चंद्रश्रेष्ठ, ग्रहामध्ये सूर्य, देवतांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरितालिका व्रत हे सर्वात श्रेष्ठ असे व्रत आहे. तर माता पार्वतीने आपल्या सख्यांबरोबर हेच व्रत केले होते आणि शंकराला वर म्हणून प्राप्त केले होते. तर अशी ही हरितालिकेची छोटीशी कथा मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर आम्ही इथे सगळ्यांनी छान पिंडी काढून घेतल्या, वाळूची, हळदीची. त्यानंतर आम्ही दुधाने अभिषेक केला आणि त्यानंतर इथे आम्ही दोऱ्याने असं तिला उजवून सुतवून घेतलेलं आहे. तर असं अशा प्रकारे आम्ही तिघींनी पण पूजा करून घेतलेली आहे. आणि आता मी ही गौर घेऊन आता स्थापन करणार आहोत देवघरामध्ये. तर बघा इथे स्नेहाची पूजा सुरू आहे. छान सगळ्यांनी पिंडी काढलेल्या होत्या, खूप मस्त वाटत होतं.
तुम्हाला माहितीच आहे की शंकराला हळद कुंकू व्हायचं नसते, पण जलधारेच्या तिथे पार्वतीचं स्थान असते, त्यामुळे तिथे आपल्याला हळद कुंकू व्हायचं असते. शंकराला पांढऱ्या अक्षदा प्रिय असतात, पांढरं फूल, पण नेमकं आमच्या घरी त्या दिवशी पांढरं फूल नव्हतं, म्हणून आम्ही पार्वतीच्या स्थानावरती जास्वंदीचं फूल वाहिलेलं आहे. तर अशा प्रकारे आम्ही अगदी सोप्या पद्धतीने अशी पूजा करून घेतलेली आहे. आणि आमच्याकडे पत्री वगैरे पण वाहतात, तर आम्ही तिथे देवघरामध्ये तिला छान अशी स्थापन करून त्यानंतर पत्री वगैरे वाहू आणि आरती वगैरे तिकडेच करणार आहोत आम्ही.
पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, पिवळी साडी पिवळी.
तर अशा प्रकारे आम्ही पूजा वगैरे केली आणि आता मंदिरामध्ये आमच्या देवघरामध्ये घेऊन चाललेलो आहे आम्ही स्थापन करायला. खूप सुंदर निघाल्या होत्या आमच्या तिघींच्याही गौरी. तर आमच्याकडे हा उपवास निरंकाळ असतो, म्हणजे दोन्ही वेळचा असतो, सकाळ संध्याकाळ. आणि फराळाचं पण काही करत नाही काही काही लेडीज तर, पण आम्ही केलेलं होतं फराळाचं, कारण स्नेहा प्रेग्नेंट होती, तिला पण म्हणजे औषधी वगैरे घ्यायच्या होत्या आणि तिला उपवास तर करायला डॉक्टरांनी मना केलं होतं, पण एक टाईम केला आणि रात्री सोडला मग तिने. तर अशी आम्ही स्थापना करून घेतली एकेकीनी. आधीच आम्ही छान डेकोरेशन करून घेतलेलं होतं, म्हणजे कृष्णाचं होतंच मागचं आणि समोरही आम्ही रात्रीच करून घेतलेलं होतं, कारण म्हटलं उद्या खूप कामं असेल आणि केव्हा आम्ही काय काय करू, त्यामुळे आम्ही सगळं आधीच पूर्ण तयारी करून घेतलेली होती.
इथे आम्ही तिघीही पूजा करीत होतो, पण हे सगळ्याचं श्रेय आमच्या अहोंना जाते माझ्या, कारण त्यांनी मस्त शूटिंग घेतलं आमचं, त्यामुळेच आम्ही हा व्हिडिओ करू शकलो. तर खूप खूप धन्यवाद तुम्हाला की तुम्ही आमचं छान असं शूटिंग घेतलं. ते बरेचदा मला मदत करतात व्हिडिओ काढण्यासाठी वगैरे, तर त्यांच्यामुळंच हे तुमच्यापर्यंत मी पोहोचू शकत आहे. तर आता छान आम्ही तिघींनी पण स्थापना करून घेतली. त्यानंतर मी आता कलश वगैरे आणि बाकीची पत्री वगैरेची सगळी पूजा करणार आहे. त्यानंतर आम्ही आरती करणार आहोत. इथे मी पाण्याच्या विड्यावरती छान गणपतीची स्थापना केली. त्यानंतर कणीस काकडी हे सुद्धा ठेवून घेतलेलं आहे. आम्ही सगळ्यांनी वेगळं वेगळं कणीस काकडी ठेवली होती. करंड फणी वाहलं. त्यानंतर इथे धोत्र्याचं फूल मिळालेलं होतं आम्हाला, ते खूप आवडतं शंकराला, त्यामुळे ते सुद्धा वाहून घेतलं. आणि मी इथे गौराईची छान ओ ओटी भरून घेत आहे. तर इथे छान एक खण ठेवला आहे हिरव्या कलरचा आणि त्यावरतीच मी ओटी भरण करत आहे देवीचं.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर उडशेंदुरांची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन.
तेथवा आरशूरपांडे प्राशन्न केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव.
तर मैत्रिणी इथे बघू शकता आमची पूजा वगैरे झाली. त्यानंतर गौराई किती सुंदर दिसत होती. तर अशा प्रकारे आम्ही मस्त गौराईचा सण साजरा केलेला आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी विसर्जन असतं याचं आणि हा अखंड दिवा असतो.
मैया जय लक्ष्मी माता, तुमको निशदिन.
हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा. तर आता आम्ही सकाळी सकाळी छान देवांची पूजा वगैरे केली. त्यानंतर आता आम्ही विसर्जन करणार आहोत देवीचं. तर नैवेद्य केला आम्ही देवीला. नैवेद्यामध्ये आम्ही तिला शेवळ्या, दूध शेवळ्यांचा नैवेद्य असतो आणि कणकीचा दिवा लावून तिची पाठवणी करावं लागते.
चला, आज विसर्जन करणार आहोत आम्ही.
तर तसंच आम्ही करून घेतलं आणि पूर्ण नैवेद्यसुद्धा केलेला होता. तर आता आम्ही खाली घेऊन चाललेलो आहे आणि हिची छान आता विसर्जन करणार आहोत पाण्यामध्ये आम्ही. कुणी कुणी तळ्यावर सुद्धा जातात विसर्जन करायला, कुणी विहिरीत करतात, परंतु आजकाल विहिरीमध्ये करू नाही देत. तर आम्ही घरीच एक छान असं स्टीलच्या टबमध्ये पाणी भरलेलं आहे आणि त्यामध्येच आम्ही आता विसर्जन करणार आहोत आणि ते पाणी मग झाडांमध्ये टाकून देऊ. आणि ही गौरी जी पेरलेली आहे ती गाईला वगैरे चाऱ्याला खायला देऊन देऊ. तर मैत्रिणींनो, मी अशा प्रकारे आपल्याला गौराई पेरण्यापासून तर ती नऊ दिवसाची झाला झाल्यानंतर तिची पूजा, त्याच्यानंतर आम्ही तिचं विसर्जन कसं केलं हे सगळं आपल्याला दाखवलेलं आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशाच छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care and stay healthy.